या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
बालरंगभूमी परिषद शाखा सोलापूरच्या वतीने माननीय सुशिलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. सोलापूर, आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता बालरंगभूमी परिषद शाखा सोलापूर यांच्या वतीने माननीय सुशिलकुमार शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय, जिल्हा रुग्णालय सोलापूर व सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या संयुक्त समन्वयातून एक दिवसीय मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला येथे करण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार माननीय प्रकाश यलगुलवार सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संपन्न झाले. या आरोग्य शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला आहे, असे बालरंगभूमी परिषदेच्या प्रमुख कार्यवाह अर्चना अडसूळ यांनी प्रसिद्धीस दिले. या कार्यक्रमास माजी महापौर माननीय संजय हेमगड्डी, मान्य आरिफ शेख, मान्य विद्यानंद स्वामी, मान्य शशिभूषण यलगुलवार, प्राचार्य नरसिंह आसादे, प्राध्यापक ज्योतिबा काटे, नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा माननीय सीमाताई यलगुलवार, उपाध्यक्ष गोवर्धन कमटम, खंडू शिंदे, कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, प्रमुख कार्यवाह माननीय अर्चना अडसूळ, सहकार्यवाह माननीय संजय सावंत, डॉक्टर किशोर देशपांडे, शांता येळमकर, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर रश्मी राजनाळ व डॉक्टर विजय चौगुले हे मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा माननीय सीमा येलगुलवार यांनी प्रास्ताविक भाषणात या आरोग्य शिबिराचा हेतू विशद केला. आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाने आरोग्याकडे लक्ष देऊन नियमितपणे आरोग्य तपासणी करून घेणे गरजेचे आहे, असे त्या म्हणाल्या. प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर मान्य आरिफ शेख व मान्य विद्यानंद स्वामी यांनी उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आरोग्य शिबिराचे महत्त्व अधोरेखित करत बालरंगभूमी परिषदेच्या कार्याचे कौतुक केले. शिबिरामध्ये खालील तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या. ब्लड प्रेशर, रक्तदाब तपासणी, मधुमेह, साखर तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी या तपासण्यांसाठी विशेष वैद्यकीय पथक सज्ज होते. अनेक नागरिकांनी संपूर्ण आरोग्य तपासणीसाठी भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी बालरंगभूमी परिषदेचे पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य यांनी सुद्धा आरोग्य तपासणी करून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परिषदेचे प्रमुख कार्यवाह सौ अर्चना अडसूळ यांनी तर आभार सहकार्यवाह संजय सावंत यांनी मानले. या आरोग्य तपासणी शिबिरामुळे गरजू व सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या तब्येतीची मोफत तपासणी करून घेण्याची संधी मिळाली. उपस्थित नागरिकांनी अशा प्रकारचे शिबिर नियमितपणे आयोजित करण्यात यावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. बालरंगभूमी परिषद शाखा सोलापूरचा हा उपक्रम निश्चितच प्रशंसनीय असून यामुळे सामाजिक भान जपले जात आहे, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. डॉक्टर रेहाना खान, नेत्र शल्यचिकित्सक, रविराज जमादार, नेत्रचिकित्सा अधिकारी, श्री सोमनाथ शेटे, नेत्रचिकित्सा अधिकारी, डॉक्टर कौशल कांबळे, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर उमेश पोळ, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर प्रियंका सदाफुले, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर राहुल दासरी, डॉक्टर शीतल चिलगोंडे यांनी आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी केले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.